शासकीय कामासाठी लागणाऱ्या विविध दाखल्यांच्या किमतीत अचानक वाढ. 35 रुपये किंमत असलेल्या एका दाखल्यासाठी आता मोजावे लागणार 70 रुपये. महाराष्ट्र सरकारच्या आपलं सरकार ई सेवा केंद्राची सेवा शुल्क झाले दुप्पट. सेवा केंद्रातून विविध दाखले मिळवण्यासाठी आता अधिकचे पैसे मोजावे लागणार. वाढती महागाई लक्षात घेता ई सेवा केंद्राच्या सेवा शुल्कात दुपटीनं वाढ. दाखल्यांचा वाढलेल्या किमतीमुळे विद्यार्थी, शेतकरी यांसह सर्वसामान्य नागरिकांना मोठा फटका. नंदुरबार जिल्ह्यामध्ये शासकीय कामासाठी लागणाऱ्या विविध दाखल्यांच्या किमतीत अचानक वाढ झाल्यानं नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त केली जाते. यामध्ये जन्म प्रमाणपत्र, मृत्यू प्रमाणपत्र, दाखला आणि इतर सरकारी कागदपत्रांचा समावेश असणार आहे. यामुळे गरीब आणि सर्वसामान्य नागरिकांवर अतिरिक्त आर्थिक ओझा पडल्याची बातमी समोर आली आहे. प्रशासनानं यावर तातडीनं लक्ष देण्याची आवश्यकता असून शुल्कवृद्धी मागे घेण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. Bedhadak Mi Marathi News, Nandurbar.